ॲडव्हांस एंडोस्कोपीच्या मदतीने यशस्वीपणे काढण्यात आले मुलीने गिळालेले धातूचे नाणे. पूर्वी पुणे, मुंबई येथे घेऊन जावे लागणारे आजाराचे उपचार आता परभणी येथेच उपलब्ध झाले आहेत. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार रोजी परभणी येथील रहिवासी असलेली दोन वर्षाची मुलगी हिने एक रुपयाचे नाणे गिळल्यामुळे अठरा तासानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी येथील अपघात विभागात दाखल झाली. प्रथम डॉक्टरांनी सदरील मुलीचा एक्सरे काढण्यास सांगितला. एक्सरेमध्ये मुलीच्या पोटात पायलोरस येथे एक रुपयाचे नाणे आढळले. अडकलेले नाणे इमर्जन्सी असल्यामुळे मुलीला ताबडतोब शस्त्रक्रियागृह येथे हलविण्यात आले. मराठवाड्यातील एकमेव परभणी येथे पेडियाट्रिक एंडोस्कोप असल्यामुळे येथे ताबडतोब रुग्णांची शल्यचिकित्साशास्त्र विभाग अधीनस्थ सेंटर ऑफ ॲडव्हान्स एंडोस्कोपी येथे एंडोस्कोपी करण्यात आली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी अंतर्गत शल्यचिकित्साशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर मनोज मोरे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर अब्दुल रहमान तांबोळी यांनी डॉक्टर उमर अली, डॉक्टर विजयकुमार येळणे व सहाय्यक मिराज शेख, संतोष शिंदे व गजानन जगताप यांच्या सहकार्याने एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर एंडोस्कोपी करून कौशल्यपूर्ण पद्धतीने मुलीच्या पोटातील एक रुपयाचे नाणे बाहेर काढण्यात यश मिळाले. डॉक्टर सुनील मोरे यांनी अनेस्थेशिया दिला व O T incharge Wani sister, Fatima sister, Karale sister यांनी मदत केली. सदरील रुग्णाला चार तासात सुट्टी करण्यात आली आहे.